एक मी एक शहर दाखवलं तिकडचे ट्रॅफिक तिकडच्या गाड्या तिकडचे सिस्टेम्स वगैरे वगैरे मग मी एक दुसरं शहर दाखवलं की तिकडच्या सिस्टेम्स कशा आहेत आणि किती चकाचक ती शहरं सगळे आहेत आणि ते सगळं असं दाखवलं मग मी सांगितलं की हे यातलं हे पहिलं शहर आहे हिरोशिमा आणि दुसरं शहर आहे नागासाकी जिथे अणुबॉम्ब पडले होते बेचिराग झाले होते बेचिराग झालेली शहरं ही तुम्हाला आज अशी दिसत आहेत आपल्यावरती कोणताही बॉम्ब पडलेला नसताना आपली शहरं ही बेचिराग का दिसत आहेत याचं कारण आपल्याकडे सगळं अडकलंय राजकारणी राजकारणांना तो गंध नाही त्यांना तो सेन्स नाही कशा प्रकारे अली हे उभं केलं पाहिजे माहिती नाही चार लोकांना जे तज्ञ आहेत त्यांना विचारायचं नाही मलाच सगळं माहिती आहे या आविर्भावामध्ये जगायचं आणि काहीतरी कबुतराची खोराडी उभी करत बसायची त्याच्यामुळे तो तो जो आहे, तो सेन्स सेन्स जो आहे आला मला असं वाटतं हे तपासणं गरजेचं आहे त्यांचे देश हे उत्तम का झाले ते प्रत्येक गोष्टी हा प्रश्न आपल्याला जेव्हा आपण बाहेर फिरतो तेव्हा प्रत्येकाला पडतो ते आल्यावर का विसरतो ते आहे